नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. पुणे महानगरपालिका निवडणूक आपल्यासमोर आहे आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपण विश्लेषण करत आहोत. आता प्रभाग रचना झाली, आरक्षण सोडत झाली, चित्र सगळं क्लिअर झालेलं आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक गट, एक जी उमेदवार आहे ते सर्वसाधारणसाठी आहे, सर्वसाधारण गटासाठी, तिथं पुरुषही असेल महिलाही असेल, ज्याला आपण ओपन गट असं म्हणतो. दुसरा आहे महिलांसाठी राखीव असलेला खुला गट, ओपन गट, म्हणजे ह्या ठिकाणी फक्त खुल्या गटातील महिला थांबू शकतात, बाकीच्या कॅटेगरीतल्या महिला सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी मागू शकतात. तिसरा गट आहे ओबीसी. ओबीसी हा महिलांसाठी राखीव झालेला आहे, त्यामुळं त्या भागामध्ये महिला ओबीसींना संधी आहे. आणि चौथा गट आहे एस सी. एस सी पुरुष हा गट पुरुषांसाठी झालेला आहे, महिलासुद्धा तिथं त्या ठिकाणी थांबू शकतात, पण एस सी पुरुष असं त्याच्यामध्ये आहे. अशा पद्धतीने हे प्रभाग क्रमांक आठचे आरक्षण सोडत जी झालेली आहे ती आपण माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ह्याच्यापेक्षा वेगळं काय? आता आता आपण बघतोय काॅंग्रेस पक्षाकडनं, जो जुना पक्ष आहे, पुणे महानगरपालिकेतला सगळ्यात मोठा सत्ताधारी पक्ष होता, ह्या काॅंग्रेस पक्षाकडनं ह्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये वेगवेगळे जे गट आहेत त्याच्यासाठी इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत ते आता आपण बघणार आहोत. काँग्रेसमध्ये जो खुला गट आहे पहिला, यामध्ये आहे सगळ्यात प्रथम कैलास गायकवाड, हे या ह्याच्यातनं ओपन आहे, ह्याच्यामध्ये आहेत. दुसरे आहेत रमेश पवळे, ॲडव्होकेट रमेश पवळे आणि राजेंद्र भुतडा. ह्या तिघांची नावं प्रामुख्याने या खुल्या गटासाठी आलेले आहेत. याच खुल्या गटामध्ये सुद्धा महिला इच्छुक आहेत आणि या खुल्या गटांमध्ये महिलांमध्ये आदिती गायकवाड, अरुणा राजेंद्र भुतडा, त्याचप्रमाणे सुंदर ओव्हाळ आणि फराज शेख ह्या एक नंबर कॅटेगरी खुल्या गटासाठी इच्छुक आहेत. ओबीसीमध्ये आपण जर पाहिलं तर ओबीसी महिला जो आहे, या ओबीसी महिलामध्ये आदिती गायकवाड आहे, प्राजक्ता गायकवाड आहे, ज्योती परदेशी आहे आणि स्नेहल गायकवाड या ओबीसी महिलांसाठी इच्छुक आहेत. तर एस सी गट हा पुरुषसाठी झालेला आहे आणि त्यामध्ये काँग्रेसकडनं विनोद रणपिसे आणि नंदलाल धिवार हे या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे या गटातनं सुंदर ओव्हाळसुद्धा एस सीसाठी इच्छुक आहेत. ही झाली काँग्रेस पक्षातनं जे इच्छुक उमेदवार होते या इच्छुक उमेदवारांची आपली यादी. त्यामुळे ह्यातनं आता नक्की तिकीट कोणाला मिळणार आहे, उमेदवारी कोणाला मिळणार आहे ते हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु आत्ता हे जे आहेत हे उमेदवार काँग्रेस पक्षाकडनं या चारही गटांसाठी इच्छुक आहेत. मित्रांनो, निवडणुकीसंदर्भातल्या अशाच बातम्यांना अपडेटसाठी तुम्ही आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.